प्रभाग क्रमांक वीस मधील कृष्णाघाट परिसरात महापालिकेच्या वतीने नव्याने दवाखाना सुरू करण्यात आलाय. पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांच्या हस्ते ऑनलाईन उद्घाटन करण्यात आले. माजी नगरसेवक योगेंद्र थोरात यांनी या हॉस्पिटलसाठी मोठा पाठपुरावा केला होता. कृष्णाकाठ गावठाण भागातील नागरिकांची चांगली सोय होणार आहे. तर आरोग्य वर्धनीचे उद्घाटन होण्याआधीच कृष्णाकाठावरील एका आजीने या आरोग्य वर्धनीचा लाभ घेतलाय. त्यामुळे येथील नागरिकांनी आरोग्यवर्धिनी बांधून दिल्याने नगरसेवक योगेंद्र थोरात यांचे भरभरून कौतुक केले.
दोन हजार एकोणीस साली प्रभागात श्रावणी पार्कच्या ठिकाणी यू पी एस सी number दहा काढले. खूप चांगला त्याचा वापर प्रभागातल्या लोकांना मिळायला लागला. मात्र कृष्णा घाट हे थोडं बाजूला असल्यामुळं लोकांची मागणी होती की इथे एक दवाखाना व्हावा. शाळा ऑलरेडी इथं आहे, मात्र दवाखाना होत असताना सरकारी जागा लागते आणि घाटावर कुठं पण ओपन स्पेस किंवा सरकारी जागा नव्हती. जीवन प्राधिकरणचं एक पडकी खोली होती, त्याची मागणी आम्ही केली आणि तत्कालीन आयुक्त कापडणे साहेब असतील त्यांच्याकडनं हा दवाखाना आरोग्यवर्धिनी मंजूर केला आणि आज पंधरा ऑगस्ट रोजी माननीय खाडे साहेबांच्या हस्ते ऑनलाईन अकरा अशा दवाखान्यांचं उद्घाटन होतं आहे. <clears throat> मला आनंद आहे की घाटावर ही आरोग्याची सेवा सेवा नव्हती, ही चालू झालेली आहे. तत्कालीन आयुक्त, आत्ताचे आयुक्त माननीय खाडे साहेब या सगळ्यांचा मी आभार मानतो.